ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण समर्थ भक्त मुंबईचे हरिभाऊ आणि बळवंतराव भेंडे यांची कथा ऐकूया. मुंबईचा राहणारा मराठा जातीचा एक अल्पवयीन तरुण हरी त्यांचे नाव. त्यांची आई भाविक होती. त्यांना दादा नावाचा एक लहान भाऊ होता आणि अठरा वर्षांची तरुण पत्नी पण होती. ते मुंबईत कचेरीत कामाला होते. दाजीबा भोसले मुंबईत आले होते. त्यांच्याकडून हरिभाऊंना समर्थांच्या खूप लीला कळल्या. स्वामीराजांचा तो अद्भुत महिमा ऐकून हरिभाऊंना कधी एकदा स्वामींना भेटतो असे झाले होते. त्यामुळे सुंदर पादुका तयार करून अधिकाऱ्यांची आज्ञा घेऊन खर्चायला काही रौप्य मुद्रिका घेऊन जगन्नाथ नावाच्या मित्राबरोबर ते आगगाडीने अक्कलकोटला आले. जोशीबुवांकडे उतरले. समर्थ दर्शनाला खूप उत्सुक झाले होते. त्यावेळी परमात्मा राजवाड्यात होते. आता गुरुदर्शन कसे घडावे या चिंतेत राजद्वाराजवळ येऊन बसले. ती जेवणाची वेळ होती. इतक्यात स्वामी भक्त चोळाप्पांचा जावई श्रीपाद भट दर्शनाला कोणी आलंय का हे शोधत शोधत आला. तो या दोघांना पाहून त्यांना राजवाड्यात घेऊन गेला. एवढ्यात चोळाप्पा समर्थांचे उष्टे ताट घेऊन चाललेला हरिभाऊंनी पाहिले आणि विचारले, हे उच्चिष्ट जर समर्थांचे असेल तर मला द्याल का? चोळाप्पांनी तात्काळ तो भगवत प्रसाद हरिभाऊंना दिला. त्यांनी तो प्रेमाने खाल्ला. नंतर योगेश्वरांच्या दर्शनाला जाऊन साष्टांग दंडवत नमन केले आणि हात जोडून दोन घटिका प्रभूंजवळ बसून राहिले. स्वस्थ मनाने बिराडे आले. मित्राला म्हणाले, आल्यासरशी काम झाले, दर्शन प्रसाद मिळाला. त्याच रात्री हरिभाऊंना दृष्टांत झाला की प्रपंचाचा त्याग करून सदोदित भजन कर. जागे होऊन जगन्नाथाला म्हणाले, मनकामना पूर्ण झाली. त्याच रात्री त्यांची चोरी झाली. पागोटे आणि काही सामान चोरीला गेले. नंतर हरिभाऊंनी चोळाप्पाला थोडे पैसे देऊन नैवेद्य ब्राह्मण भोजन केले आणि पादुका समर्थ चरणांना लावून प्रासादिक म्हणून घेतल्या. पुढे योगीराजांची आज्ञा घेऊन हरिभाऊ मुंबईला गेले आणि हाती वीणा टाळ घेऊन भजन करू लागले. सगळा संसार लुटला, संसार पाश तोडला.
कांदेवाडीला मठ स्थापन केला. वर्षातून दोन तीन वेळा अक्कलकोटला दर्शनाला यायचे. वीणा घेऊन सुस्वर भजन करायचे. देहभान विसरून जायचे. अभंग, कविता, आरत्या, भजने रचायचे. अनेक लोकांना त्यांनी स्वामी भजनी लावले. पुढे थोड्या वर्षातच हरिभाऊ स्वामी चरणी लीन झाले. मुंबईचे एक सद्गृहस्थ सारस्वत ब्राह्मण बळवंतराव भेंडे नावाचे, त्यांना तरुणपणीच क्षयरोग झाला. अनेक उपाय केले, गुण येईना. पुण्याला येऊन राहिले. खूप औषधोपचार केले, थोडाही आराम मिळेना. कोणीतरी सांगितले अक्कलकोटला जाऊन सद्गुरूंचे दर्शन घेतले तर आराम मिळेल. मग आईला बरोबर घेऊन अक्कलकोटला आले. स्वामी खास बागेत होते. श्रीफलादी अर्पून लोटांगण घातले. समर्थांची मनोहर मूर्ती पाहून त्यांना खूप आनंद वाटला. दुसऱ्या दिवशी त्यांनी श्रीगुरूंचे यथासांग पूजन केले. त्यावेळी स्वामींनी त्यांना श्रीफळ प्रसाद देऊन आरोग्य लाभेल असा आशीर्वाद दिला. बळवंतरावांच्या आईला पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे होते. संध्याकाळी भेंडे आईबरोबर बागेत आले तर आंब्याच्या झाडाखाली गुरुमाऊली बसलेली होती. मायलेकरांचा शुद्ध भाव पाहून महाराज कळवळले आणि कटीवर हात ठेवून उभे राहिले. जमलेल्या सगळ्या मंडळींना साक्षात पांडुरंगाचे दर्शन झाले. पुढे भेंडे गाणगापूरला जाऊन नैवेद्य वगैरे करून पुण्यावरून मुंबईला गेले. रोगमुक्त होऊन पुन्हा नोकरीला जाऊ लागले. स्वामी कृपेने हे भेंडे प्रपंच करून परमार्थ साधत होते. कामाच्या वेळाव्यतिरिक्त इतर सर्व वेळ ते स्वामी कार्यार्थ घालवत असत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.